Bigg Boss Marathi season पाचच्या विजेत्याबद्दल अत्यंत मोठा खुलासा. वोटिंग ट्रेंडमध्ये हा स्पर्धक आहे पुढे. नक्की कोण वोटिंग ट्रेंडमध्ये पुढे आहे, नक्की कोण बाजी मारणार, का आहे हा वोटिंग ट्रेंड, जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बिग बॉस मराठी सीझन पाच धमाकादार दिसत आहे. विशेष म्हणजे या सीझनमध्ये अनेक दिग्गज कलाकार सहभागी झालेले होते. आता अवघ्या काही तासांवर बिग बॉस फिनाले आलाय. स्पर्धकांमध्ये मोठी चुरस सुद्धा बघायला मिळत आहे. तर यामध्येच बिग बॉस मराठी धमाका करताना दिसलेले मात्र निर्मात्यांनी बिग बॉसच्या प्रेक्षकांना मोठा धक्का देत हा खेळ शंभर दिवसांऐवजी सत्तर दिवसांमध्ये संपणार असं सांगण्यात आलं. त्यानंतर प्रेक्षकसुद्धा निर्मात्यांचा असा निर्णय का घेतला याविषयी प्रश्न सातत्याने उपस्थित करत आहेत. बिग बॉस अठरामुळे निर्मात्यांना अशा प्रकारचा निर्णय घ्यावा लागले असल्याची चर्चासुद्धा रंगली आहे. तर बिग बॉस सीझन पाचच्या फिनालेला काही तास शिल्लक आहेत. हा सीझन पाचचा फिनाले होईल. रितेश देशमुख हा बिग बॉसच्या मराठी फिनालेला होस्ट करताना दिसेल. तर बिग बॉस मराठी सीझन पाचला त्यांचे टॉप सहा फायनलिस्ट मिळालेले आहेत. अंकिता वालावलकर, अभिजीत सावंत, निक्की तांबोली, सुरज चव्हाण, धनंजय पवार आणि जानवी किल्लेकर हे बिग बॉसच्या घरात आहेत. आता नुकताच बिग बॉस सीझन पाचचा वोटिंग ट्रेंड पुढे येताना दिसतोय. यामध्ये स्पष्ट कळतंय की कोण टॉपला आहे. तर वोटिंग ट्रेंडनुसार सुरज चव्हाण हा वोटिंग ट्रेंडमध्ये टॉपला आहे. या शर्यतीमधून विजेतेपदाचा प्रबळ दावेदार असलेला अभिजीत सावंत हा थोडा मागे पडल्याचं पाहायला मिळतंय. रिपोर्टनुसार सुरज चव्हाण हा पहिल्या क्रमांकावर आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर अंकिता वालावलकर आणि तिसऱ्या क्रमांकावर अभिजीत सावंत आहे. तर वोटनुसार सुरज चव्हाण हा धमाल करत असल्याचं सांगितलं जात आहे. तर वोटनुसार अंकिता वालावलकर आणि सुरज चव्हाण यांच्यामध्ये जोरदार टक्करही बघायला मिळत आहे. धनंजय पवार हे चौथ्या स्थानावर, निक्की तांबोली पाचव्या स्थानावर आणि जानवी किल्लेकर सहाव्या स्थानावर वोटिंग ट्रेंडमध्ये आहे. आता बिग बॉसचा विजेता कोण होणार? तर सुरुवातीपासूनच लोक आणि प्रेक्षक सुरज चव्हाण याला जोरदार सपोर्ट करताना दिसत आहेत. जवळपास सर्वच आठवड्यामध्ये सुरज चव्हाण हा नॉमिनेशनमध्ये जाताना दिसतो, मात्र तो सुरक्षित राहतो. सुरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरातील सर्वात प्रामाणिक सदस्य आहे. सुरज चव्हाण याच्यामुळे अभिजीत सावंत याच्यावर अन्याय होत असल्याचं अनेकांचं म्हणणं सुद्धा आहे. तर आता नक्की कोण सहा तारखेला विजेता होणार आणि प्रेक्षक सूरजला विजेते करतात का हे सुद्धा पाहणं सहा तारखेला योग्य ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं, नक्की कोण जिंकणार, कोण हरणार, कोण बाजी मारणार, बिग बॉसची ट्रॉफी कोण घेऊन जाणार, याबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सूरजसाठी एक लाईक जरूर करा.